एकीकडे महाराष्ट्रात काँग्रेसला घरघर लागले, अनेक नेते पक्ष सोडून जात आहेत. पक्षाच्या पडतीच्या काळात काँग्रेसमध्ये येण्यासाठी पक्षातील निलंबित नरेंद्र जिचकार हे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना विनंती करतायत. nana patole प्रदेशाध्यक्ष असताना एका अंतर्गत भांडणानंतर नरेंद्र जिचकार यांचं पक्षातून निलंबन करण्यात आलं होतं. त्यानंतर पक्षानं अनेक नेत्यांचं निलंबन हे मागे घेतलंय, पण अद्याप सुद्धा नरेंद्र जिचकार यांना वेटिंगवरती ठेवण्यात आलंय.
काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्षांनी नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर केलेली आहे. त्यामध्ये अनेक जे बंडखोर विधानसभेत उभे होते, जे निलंबित झाले होते, त्यांना पक्षात पुन्हा घेण्यात आलेलं आहे. पक्षाला एकीकडे गळती लागली असल्यावरही अनेक जण जे आहेत ते पक्षात राहण्यास उत्सुक आहेत. त्यापैकीच एक आहेत आपल्यासोबत narendra jichkar. बंडखोरी करून हेही गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उभे होते. एकीकडे काँग्रेसकडून गळती लागलेली, अनेक जण जात आहेत, मात्र तुम्ही अजूनही काँग्रेसमध्ये येण्यास उत्सुक आहात. तुम्हाला निलंबित केलेलं होतं, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, तुम्ही जसं म्हणाले की मी बंडखोर नव्हतोच, कारण मला एक षडयंत्राचा भाग म्हणून मला पक्षातून निलंबित केलं. माझी एक लढाई मी पश्चिम नागपुरातून अपक्ष उमेदवार म्हणून मी लढली. पण आज प्रदेशाध्यक्षांचं मी स्वागत करतो की आजच्या ह्या काँग्रेसच्या काळात जे लोक ज्यांनी आघाडीशी म्हणा किंवा पक्षाशी त्याच्या विरोधात जाऊन किंवा बंडखोरी करून त्यांनी जे इलेक्शन लढले त्यांना त्यांनी पक्षातच नाही घेतलं तर त्यांना एक जबाबदारी पण दिली. तर मला कुठेतरी असं वाटतं की माझ माझी जी घरवापसी जी होणार होती ती कदाचित याच्यानंतर मला पक्षामध्ये घेऊन काहीतरी जबाबदारी देण्याचा अजूनही मला मी आशावादी आहे.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, नागपूर.